नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावणमधील पहिला सोमवार आणि मी चालली आहे शुक्राचार्य येथे. तर हे देवस्थान सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये आहे आणि या देवस्थानाची श्रावणमध्ये दर सोमवारी खूप मोठी यात्रा असते आणि म्हणूनच आज मी शुक्राचार्य येथे चाललेले आहे. तर या देवस्थानाला खूप जुना आणि ऐतिहासिक असा त्याचबरोबर रहस्यमयी असा वारसा आहे. तर त्या सगळ्याच गोष्टी मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. जरंडी पत्राच्या स्टॉपला. तर हा जो स्पॉट आहे तो खानापूर पासून पंधरा किलोमीटर आणि भिवघाट पासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर इथून आता दोन रस्ते फुटतायत. पाठीमागे जो रोड गेलेला दिसतोय तो जातो जरंडीकडे आणि त्याचबरोबर इकडे लेफ्ट साईडला एक रोड जातोय तो जातो शुक्राचार्यकडे. तर इथून आता तीन किलोमीटरच्या अंतरावरती शुक्राचार्य हे देवस्थान आहे. तर आता आपण तिकडे जाणार आहोत. तर आता आपण शुक्राचार्य जवळ पोहोचलेलो आहे आणि इथे पार्किंगची पण सोय आहे खूप मोठ्या प्रमाणात. टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं देखील पार्किंग इथे अवेलेबल आहे. हे बघा, यात्रेची दुकाने पण आलेली आहेत. तर आता आपण पोहोचलेलो आहे शुक्राचार्याच्या कमानीजवळ म्हणजे प्रवेशद्वाराजवळ. तर इथून खाली आता पायऱ्या जवळजवळ दोनशे ते अडीचशे पायऱ्या आहेत, त्या उतरून आता आपण खाली जाणार आहोत. खूप मोठमोठे असे दगड आहेत इथे. तर इथून पलीकडच्या साईडला पण एक मंदिर दिसतंय, तर तिथे आधी आपण जाऊया. तर इकडे गणपतीचं मंदिर आहे, तर गणेशापासूनच आपण सुरुवात करूया.
या ठिकाणाबद्दल एक कथा सांगितली जाते ती अशी की व्यास मुनी यांचे पुत्र शुकमुनी यांची ही तपोभूमी आहे. तर शुकमुनी जेव्हा अखंडित तप करण्यासाठी बसले होते तेव्हा इंद्रदेवांनी त्यांचा तप भंग करण्यासाठी स्वर्गातून रंभेला पाठवले होते. आणि जेव्हा रंभा शुकमुनींसमोर उतरली आणि त्यांचा तपभंग करण्यासाठी तिने नृत्य सुरू केले, परंतु शुकमुनींनी तिच्याकडे थोडंही लक्ष न देता उलट ते तिच्याकडे पाठ करून बसले व त्यांनी गुहेच्या भिंतीकडे तोंड केले आणि म्हणूनच आजही इथल्या गुहेमध्ये शुकमुनींच्या पाठमोऱ्या बाजूची पूजा केली जाते. असे हे अखंड वैराग्याचे स्थान आहे. आणि याच ठिकाणी जिवंत पाण्याचा झरा देखील आहे की जो बारमाही वाहतो. तर हे आहे इथलं विश्रामधाम. तर जे लोक इथे पर्यटनासाठी किंवा यात्रेसाठी येतील अशा भाविकांसाठी इथे विश्रामाची आणि निवासी व्यवस्था आहे. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर इथे खूप मोठा असा स्पेस आहे. तर इथून आपण खालचं निसर्ग सौंदर्य बघू शकतो. इथे आपल्याला या देवस्थानाबद्दल थोडीशी माहिती दिली. तर इथे जिवंत पाण्याचा झरा आहे. तर या झऱ्याला बारमाही पाणी असतं आणि ते इथे गोमुखातून हे पाणी खाली पडतं. खाली उतरल्यानंतर इथे आपल्याला दिसते ही जी गुहा आहे ती पुढे भवानीकडी या ठिकाणी निघते. तर ही गुहा दोन ते अडीच किलोमीटर एवढ्या अंतराची आहे, पण सध्या ही गुहा बंद आहे. तर इथे काही देणगी वगैरे द्यायचं असेल तर ते पण आपण देऊ शकतो. इकडे महाराजांच्या विश्रामाची खोली आहे. तर गुहेमध्येच या गुहेलाच खोलीचं रूप दिलेलं आहे. तर हे इथले सेवक आहेत, तर त्यांच्याकडून आपण थोडीफार माहिती घेऊ.
इथले पहिले महाराज आमचे मोठे नारायणगिरी महाराज, दुसरे महाराज किसनगिरी महाराज, तिसरे महाराज शिवगिरी महाराज आणि आता मठपती कल्याणगिरी महाराज.
तर सध्या ही गादी मठपती कल्याणगिरी महाराजांकडे आहे.
तर इथे भिंतीमध्ये दत्ताची मूर्ती कोरलेली आहे. हेच शुकदेव. ही अतिशय प्राचीन रथाची चाके आहेत.
या मंदिराचं बांधकाम हे जवळजवळ चौदाव्या शतकातील म्हणजेच चालुक्य काळातील आहे आणि मंदिराचं पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये केलेलं आहे. तर हा आहे मंदिराचा मुख्य सभामंडप. सभामंडपामध्ये शिवपिंड आणि गणपतीची दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये आतील बाजूस शुकमुनींची पाठमोरी समाधी आहे आणि त्याच्या बाहेरच शिवपिंड आहे. त्याचबरोबर किसनगिरी आणि नारायणगिरी महाराजांची समाधी देखील आहे. बाहेर सभामंडपामध्ये शिवगिरी महाराजांची समाधी आहे. त्याच्या बाजूलाच दगडामध्ये कोरलेली मारुतीची मूर्ती आणि शिवपिंड आहे. याच गुहेमध्ये शुकमुनी तपश्चर्येला बसले होते. तर या गुहेमध्ये एक शिवपिंड आहे. शुकमुनी जेव्हा तपश्चर्येला बसले होते तेव्हा त्यांना प्रत्यक्ष पांडुरंगाने दर्शन दिले होते आणि त्यामुळेच इथे गुहेच्या दगडामध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. मंदिराच्या बरोबर समोरील बाजूस नंदी आहे आणि त्याचबरोबर झाडाच्या बुंध्यामध्ये नागाची मूर्ती आहे. इकडे आणखी एक गुहा आहे आणि या गुहेमध्ये देखील शिवपिंड आहे. परिसरामध्ये पिंपळाचे मोठे झाड आहे आणि त्या झाडाभोवती पंचमुखी मारुतीची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर तिथे अनेक देवी देवतांच्या मूर्ती देखील आहेत. मंदिराच्या परिसरात भाविक भक्तांना बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे आणि या परिसरामध्ये माकडांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. या देवस्थानाला गुरु शिष्य परंपरा आहे, त्यामुळे इथे आतापर्यंत कोणकोणते महाराज होऊन गेलेले आहेत त्यांचे फोटो देखील लावलेले आहेत.
ही गुडदाणी खूप फेमस आहे. नेहमी जेव्हा इथे दर्शनासाठी येऊ तेव्हा गुडदाणी नक्की घेतात सगळेजण. आता इकडून आपण गोशाळेकडे जाणार आहे.
हे जनावरांना पाणी पिण्यासाठी इथे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हे मंदिराची गोशाळा आहे. सध्या जर जनावरांना चरायला सोडले, त्यामुळे जास्त जनावरे नाहीये तिथे.
इथे झाडांचं रोपण केलेलं आहे, पण ती झाडे अगदी सुकून गेली होती आणि इथे पाणी घालायला पण काय नव्हतं, सो पप्पा हाताने पाणी घालतायत.
हा जो समोर रस्ता जातो गोशाळेच्या पलीकडे, तो जातो हिवतड गावामध्ये आणि तिथून पण जे लोक येतात ते इथे गाड्या पार्क करतात आणि इथून वरती मंदिराकडे येतात. खाली उतरताना एवढा थकवा आला नव्हता, पण आता चढताना खूप कंटाळा आलाय आणि ऊन पण भरपूर आहे, त्यामुळे. इकडे फुलांची बाग आहे, ती बघायला चाललोय आता आपण. इथे लाजाळूची झाडं आहेत. हे बघा, हात लावला की ते पानं मिटून घेते.
बिया.
थोडस अंतर राहिले चढायचं.
शुकाचारीपासून अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती उमेशगिरी महाराजांचा मठ आहे. तर तिथे आता मी आली आहे आणि या मठाचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे आणि इथे पंचदेवता मंदिर आहे. तर तो सर्वच परिसर आता आपण पाहणार आहे. हे आहे पंचदेवता मंदिर. या मंदिरामध्ये पाच देवता आहेत, त्या म्हणजे गणपती, दुर्गा माता, खंडोबा, महादेव आणि दत्तगुरु. या पाच देवतांचं हे मंदिर आहे.
तर आता सगळं काही दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. शुकाचारी पण पाहिलं आणि उमेशगिरी महाराजांचा मठ देखील पाहून झालाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुकाचारीमध्ये माझा माईक हरवला, त्यामुळे आवाजाचा थोडंसं कमी जास्त होऊ शकतो. तर ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतोय. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.